हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय सांगायचं भावा बहिणीनं, आवे गेलता कामाला. तर भावा बहिणीनं आवे कामाला गेला सकाळी. आता तशाच मी कशा तरी भाकरी ही दोन भाकरी केलत्या, बटाटा केलतं, पण भावा बहिणीनं त्याने डबाच नेला नाही. आणि मी सगळं करून आपली झोपली. नुसत्या अंगातल्या अंगात कणकणी आल्यागत होत आहे भावा बहिणीनं. लय प्रयत्न करते मी की शंभर गोळी खाल्ले भावा बहिणीनं. आजारी पडल्यापासून मी आज शंभर गोळ्या खाल्ल्या त्या. आणि ती तुम्हाला पाकिट पण दाखवीन मी. मला तर भावा बहिणीनं गोळ्या गिळून सुद्धा वाटाना त्या. आणि आवी गेल्याच्या नंतर तेव्हा का मी इरबळ झोपली एकटीच. करमाना बी काय बी व्हायना एकट्याला. असं वाटायला लागलं की उगाच आले मी पोरींपासनं. आणि परत तर माझं लय चांग थरथर कापायला लागलं ना, नुसता घाम सुटला मला घाम. असं वाटलं की आता जाव तरी कुठं. तर भावा बहिणींनो आवीची वाट बघत बसली होती मी. तर आवी तर आताशी आला बघा. निघाली होती फोन करायला मी हळूहळू, ते आमच्या दिराच्या पुतण्याकडे निघाली होती मी की फोन लावर अजून आवे कसा आहे ना, एका सकाळी गेलेला ना, म्हणलं डबा पण नेला नाही. तर भावा बहिणीनं का अशी काळजी बी लागती. गावंड्याच्या हाताखाली कामाला गेलं की काळजी बी लागते, लय उशीर झाल्या ही. आणि त्याच्या डब्यासाठी तर भावा बहिणीनं मी आले इकडं की काय घेऊन जाईल, कुठवर वडापाव खाईल हे, म्हणून भावा बहिणीनं ह्या परिस्थितीत मी आली. तर भावा बहिणीनं आपल्याला थोडं थोडं बरं वाटतंय बघा. तर मला कसं वाटतंय की आपण क्लिअर कवा हो. भावा बहिणीनं मला पण घरी बसू वाटाना, काय व्हायना, आणि कोणाच्या इथं बसाय बी जावं वाटाना आणि कायच व्हायना. तर इरबळ आपल्या का इथं झोपली वनवाशावाने, अंगाव घेऊन गप झोपली होती. मग परत भावा बहिणीनं उठली तर पाक अंधार गुडूप पडल्याला. मग उठली, हातपाय धुतलं. आता भावा बहिणीनं आपलं तर सगळंच बंद झालं या. मला चहाशिवाय तर करमतच नव्हतं. आणि चार वाजता ही कवा चहा पित नव्हते मी, फक्त मला सकाळचा चहा लागायचा. आणि ती चहा असल्याच्या नंतर मी जेवण असू नाही तर नसू विचारच करत नव्हते जेवणाचा का कशाचा. पण भावा बहिणीनं आपला चहा बी बंद झाला आहे आणि हे बी झालं आहे. आणि आता तर त्या मला तर करमानाच, मला ध्यान चहाचं होतं हो. आपलं आंघोळ पांघोळ झाली, कामाला जायच्या वेळेस आपला थोडा चहा करायचे भावा बहिणीनं, लय पण चहा पित नव्हती मी आणि गोड पण मी खात नव्हती लय. पण कसं माझ्या मागं ही काय लागलं, मला सारखं त्या विचारातच आहे. भावा बहिणीनं ही जर असला जर आजार असला तर लय बेकारी असते, हे असते. आपलं हातावलं पोट, आपल्याला कामधंदा केल्याशिवाय खायला नाही प्यायला नाही, कामात बी काय लागतं काय होतं, पडतं झडतं माणूस तारात नाही ह्यात नाही गुंतून जखम होती होती. आणि ती म्हणतात ना शुगर असल्याच्या नंतर जखम बरी होत नाही, ती एक भावा बहिणीनं मला काळजी लागली आणि त्याच विचारात मी आहे. तर आवीला म्हणलं तिला का आवी मी फोनच करा निघाले होते आता, तर म्हणलं आताशी आला होय. तर त्या मिस्त्रीला मी काय म्हणलं की अहो मी आजारी आहे म्हणलं, इतका वेळ कशाला लावता, मला बरं वाटत तर जरा म्हणलं लवकर येत जा, पाचला येत जा, सकाळचं लवकर जात जा, पाचलाच येत जा. तर भावा बहिणीनं हा काय इथं अंधार गुडूप आणि वनवाशावाने एकटीच बसले आपले वाट बघत त्याची. म्हणजे चौकूर सारखी काळजी काळजी जीवाला आहे आपल्या दुखण्याची एक, ही पोरगं कामाला गेलं नाही लवकर आलं की ह्याची एक सारखं विचार डोक्यात. डॉक्टरांनी तर सांगितलं विचार कसला करायचा नाही, विचार करत जाऊ नका आणि नेहमी तुम्ही माणसात बसा आणि माणसात राहावा, असं एकटं एकटं राहू नका, असं भावा बहिणी मला भावा बहिणींनो डॉक्टर म्हणतात. तर आता माणसात तर कुठं जायचं भावा बहिणींनो, कुठंही मी तर कोणाच्यातच बसायला ह्याला जावं वाटत नाही, कायच नाही. की अशी अवस्था झाली तर भावा बहिणींनो मी कुठंसुद्धा जात नाही. की आपली चक्कर आणि अंगाची भरपूर आग होती ना भावा बहिणींनो, ती आगच थांबा नाही. पण आता किती बी काय झालं आणि हे झालं तरी आपल्याला आवेसाठी ही करायला लागतंय ब, स्वयंपाक पाणी हे करावाच लागतोय. काय करायचं, उपाशी तरी असलं काम करायचं जमतंय का सांगा बरं तुम्ही. आणि काय आता तर ती वडापाव पहिला दहाला भेटत होता, ती बी आता पंधराला झालाय, ती बी एकच पाव देते ती आणि एक वडा. मग आता तेवढ्यात काय व्हायचंय भावा बहिणींनो. तरी पण मला सकाळचं उठू वाटत नाही, ही नाही, तरी पण भावा बहिणीनं तशा दोन भाकरी टाकते मी ही. तर मला सकाळी काय म्हणला, नाही रात्रीच मला म्हणला की आई चपात्या कर की ग. तर मी म्हणलं अरे मला सकाळ सकाळ जमत नाही, माझं हात वळत नाहीत पीठ ही मळाय बेलनं फिरवाय. म्हणलं तुला भाकरी देईन दोन टाकून, आणि जेव्हा म्हणलं मला लई चांगलं बरं वाटायला लागल्या म्हणलं मग तुला देईन सारख्या चपात्या करून. भावा बहिणींनो, भावा बहिणींनो आता आम्ही कामाला जायला लागल्यापासनं आता कामावर इडेव काढा ही काय वेळ भेटणार नाही काय नाही. तर केस बी करून आपल्याला इडेव काढावंच लागतील भावा बहिणींनो, एखादा तरी आपल्याला इडेव काढावाच लागेल. पत्ता होईल एवढं प्रयत्न करून भावा बहिणींनो, आता दुसरं तर काहीच नाही आपल्याला उपाय, आपल्याला एखादा तरी इडेव काढावा लागेल. यावे कामावनं ह्याच्यावनं आल्यावर तरी मला एक तरी इडेव काढावा लागेल, माझ्या औषध गोळ्या तरी भागत्याल ही होत्याल. तर भावा बहिणीनं आपल्याला सोनं ग्रुप करायला जायचं आहे, तर आता सोनं ग्रुप करायला किती पैसे लागतात काय माहिती. तर आवीला म्हणलं तू काम कर आणि म्हणलं मला सोनं ग्रुप करायला पैसे दे किती लागतील तेवढं. तर पहिलं होतं थोडंच पैसे, पण भावा बहिणीनं आता किती फी आहे आणि किती झाली. डॉक्टर तर म्हणतात ही गोळ्या संपायच्या, ती गोळ्या संपावा आणि सोनं ग्रुप करून रिपोर्ट तुम्ही माझ्याकडे घेऊन या, मगच कळलं आपल्याला की तुमच्या अंगात का आग होती ही ती. तर म्हणलं बरं. तर भावा बहिणीनं आता तेव्हा का ती एक आपल्याला ते दवाखाना बी माहीत नाही आणि काहीच नाही, आणि आवीला माहीत आहे.
मला माहित आहे की
पण भावा बहिणीनं गाडीला गाडी गाडीला गाडी भरपूर गर्दी यावं चौकड असती, आणि ती गाडी आवीला आवीन मी जायचं मला नको वाटतंय. ते चा चांगलं माणूस संग एखादा घेऊन हे मग येईल जाता, नाही तर म्हणलं मग मी कोणाला तरी घेऊन जाईल इष्टीनं, की कोणाला कोणाला तरी दवाखाना ते माहिती असला तर म्हणलं मी गाडी खर्च भरेन त्यांचा हे करेन आणि जाईन म्हणलं घेऊन मी कोणाला तरी, आपण दोघं नको बाबा म्हणलं.
जाते गाव कसं जाते.
तर बघू कोणाला असता दवाखाना तो माहिती, तर मी भरीन त्यांचे गाडी खर्च बी भरीन आणि त्या कामाला हे जात असल्या तर त्यांची पगार बी देईन.
हाय बाबा भाऊ बहिणींनो, व गेलतो बा कामाला, आज आलो घरी. लाईट गेली, लाईट लाईट गेली भाऊ बहिणींनो. काय आता काय निमाजी इकडं निमाजी घरी, निमाजी का काम भावा बहिणींनो. आणि त्यात काय मला करमत पण नाही बरं का. म्हणजे आता काम करावं का आयला आजार एवढे भाऊ बहिणींनो. तुम्हाला आता तुम्ही माणसाला लय काळा दिसतोय, पण व्हिडिओ चालू आहे बघा भाऊ बहिणींनो.
दिसतं का तुम्हाला? म्हणजे लाईट गेली या. काय बाबून आता गाड्याचा आता विषय, गाड्या घेतल्या म्हणून आपला हप्ता आपल्याला द्यावाच लागतील ना, ना देऊन काय तर होणार आहे. आणि भाऊ बहीण आपल्या आईची जायची सोन सोनं रुपये करायची या भाऊ भाऊ बहिणींना. त्यामुळे भाऊ बहिणींना लागतं जायला कामाला, लागतं जायला कामाला, ना जाऊन काय तर फायदा आहे. लाईट कधी येते काय माहिती भाऊ बहिणींना. त्याला भाऊ बहिणींना लाट लाट कधी येते काय माहिती. मग आले बघा, आले आले आले, आता लाईट आली. चला बा भाऊ बहिणींनो, भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye.